ए संडे, काय करतो? काय करतो रे? काय खातोय का बनवतोय?
नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता चालली आहे मी काटईला. सकाळी सकाळी मेसेज आला दादाचा, श्याम दादाचा. मला दादाने सांगितलं की शूटिंगला येतेस का, लहान मुलींची शूटिंग आहे आता, तर गणपतीचंच गाणं असणार आहे आणि व्लॉग बनवण्यासाठी मग मी आता तिकडे चालली आहे. आणि नऊला मेसेज आला, दहाला मी रेडी. पावसाचा रिमझिम रिमझिम चालूच आहे आणि मध्येच पाऊस येतो आणि मध्येच जातोय. कशाने आपलं काटईला पोचलेली आहे आता. आता दादाची भेट घेऊया.
तिकडे पोचल्यावर दादा प्रॅक्टिस घेत होता लहान मुलांची सगळ्यांची.
हाय करा.
ड्रेसिंग बघा त्याची, किती सगळे छान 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 ड्रेसिंग करून आलेले आहेत. आणि आपल्या टायमाला आपल्या टायमाला तर एवढं नव्हतंच.
आणि हे दोन सिंगर, दोन, हे दोन सिंगर, हे दोन सिंगर,
हे सिंगर आहेत,
तीन आहेत.
हाय करा, किती आनंदी आहेत सगळेजण. आपल्या टायमाला फक्त गॅदरिंगच, यांच्या टायमाला शूटिंग, गाणी ना, मज्जा आहे ना.
हाय करा.
आणि मखर बघा छान अशी सजवलेली आहे.
या दोन सिंगर्सच्या मम्मी आणि दादा खूप छान प्रकारे लहान मुलांची प्रॅक्टिस घेत होता. एकदम प्रेमाने लाडाने तो शिकवत असतो. मी माझ्या लहानपणापासून दादाबरोबर शिकायला पण खूप मज्जा येते डान्स. आणि दादा एकदम चांगल्या प्रकारेच शिकवत असतो आणि नवीन नवीन काहीतरी डान्स स्टेप्स दाखवायचा प्रयत्न करत असतो नेहमी.
भानगडी भानगडी आता होतील.
एक एका दुसरं शॉट घेऊ मस्त शांतता.
सचिन भाऊ इकडे आलेले आहेत, कॅमेरामॅन सचिन भाऊ. कॅमेराची सेटिंग चालू आहे आता. आता कॅमेराची पूजा पण होणार आहे.
या ताईंचं घर आहे हे. नमस्कार ताई.
नमस्कार, हाय.
हाय. आणि तुमचं नाव काय?
अ, माझं नाव स्नेहा पाटील आहे. अ, माझ्या मुलीचं हे पहिलंच सॉन्ग आहे. तो तिला खूप गाण्याची आवड होती, म्हणून तिचा आवाज सगळ्यांसमोर पोहोचवण्यासाठी आम्ही हे सॉन्ग हे करतो आहे.
हा हा.
तुम्ही अ, आमच्या गाण्याला चांगला प्र अ, हे करा, प्रतिसाद द्या आणि सगळ्यांनी.
प्रतिसाद द्या हो, सगळ्यांनी गाण्याला प्रतिसाद द्या. आणि ताईंच्या मुलीचं पहिलंच सॉन्ग आहे हे.
हां.
मंडळी, कॅमेराची पूजा आली आहे. हे आपले सचिन भाऊ नेरळवरून आले.
नमस्कार करून घ्या सर्वांनी कॅमेरा. चलो नमस्कार करके लो जल्दी जल्दी लंबे से चलो, चलो पीछे.
या अं, जो मुलगा आहे गाणार आहे, मुलगी आहे, ओके, तर त्यांची मम्मी आहे. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा.
काजल पाटील.
ओके. आणि अं, ही मुलगी आहे यांची प्रांजली पाटील.
ही माझी प्रांजली पाटील.
आणि खूप छान गाणं गायले. आणि अं, हिचं पण पहिलंच सॉन्ग आहे का? हिचं पण पहिलंच सॉन्ग आहे. आणि अं, अं, मंडळी, या गाण्याला सुद्धा चांगला प्रतिसाद द्या. ताई, बोला काहीतरी हिच्याविषयी.
बस, तिचं गाणं चांगलं होऊ दे बस. Thank you.
<laughs> किती उत्साह आहे सगळ्यांच्या अ, चेहऱ्यावर, काय हास्य आहे. आणि पालकांना जास्त म्हणजे प- पालकांना जास्त त्या त्याची ओढ लागली आहे की कधी हे गाणं रिलीज होणार आहे आणि अ, कधी हे गाणं आपल्या समोर येणार आहे. आणि अ, पालकांना सुद्धा असंच झालंय की कधी अ, म्हणजे माझ्या मुलीला पण पुढे जायची कधी संधी मिळेल, तर ही संधी आज यांना मिळालेली आहे. आणि ताईनी ताईच्या मुलीने खूप छान गाणं गायलं. तर अ, बस निघाली आता.
थांब बाई, बाईकवर बसते.
दादा हो, आता बस निघाली.
हाय, आम्ही बाईकवर जातो आता.
गणपतीचं आगमन होणार आहे आता. सिमू कॅमेरा घेऊन एवढी मोठी बस केलेली आहे. तिथे एक गाडी.
ब्रिज उतरून लेफ्ट साईड लगेच आहे जागेवर. चला चला, लवकर, वेळ झाला.
वेळ झाला आता, आगमनाला चाललोय गणपतीच्या. बघा किती छान छान मूर्ती आहेत.
छान असे गणपतीचे कलर्स पण खूप कॉम्बिनेशन खूप छान दिलेत. नमस्कार ताई, काय तुमचं नाव?
जान्हवी पगडे.
तुमच्या खूप छान छान अशा मूर्त्या इथे बघायला मिळत आहेत मला आणि मी पहिल्यांदाच तुमच्या दुकानावर आले. ही बघा किती क्यूट आहे. ताई, तुम्ही स्वतः डेकोरेट करता? खूप छान. काय देवाची देणगी आहे बघा ताईच्या हाताला, काय कला आहे. हे बघा इकडे बघा. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
मोहन पाटील.
दादा, तुमच्या खूप छान अशा मूर्त्या आहेत.
पंधरा वर्ष झाले यांच्याकडून घेतोय.
हा,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
इथे थांबलेला गणपती घेईपर्यंत माझा बाबू. Thank you दादा. सुकन्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. आता जेवायची वेळ झाली आणि सगळे जेवायला बसले. टीम पूर्ण. कंचू
या जेवायला सगळे.
आणि हे
जेवायला या.
पुलाव आहे आणि असं जेवण आहे. खायला बसलाय सँडी भाऊ. कंचू इथे कोरिओग्राफर कोरिओग्राफर आता आता फोटोग्राफी करतोय. आमची सिमू पण दिसते आता.
त्यांचाच कॅमेरा आहे आणि ते मी यांचा असिस्टंट आहे.
त्यांचाच हा कॅमेरा आहे आणि फक्त एक हो आई शपथ
आणि आता मी इथून फोटो कसा काढायचा मॅडम सांग कसा काढायचा फोटो? थांबा मी- अरे ते आर्टिस्ट लोक उभे आहेत.
नाही,
मॅडम जरा सांगाल का?
स्माइल.
युनिक आहेस?
हे कंचूचे स्टुडंट्स आहेत.
अरे वा, भारी आला. अशा प्रकारे मी शिकलो की कसं करायचं आमच्या मॅडम मुळे.
ताईंनी पोहे दिले खायला सगळ्यांना.
इथे मम्मी तिची, त्यांना पण खूप आनंद होतोय की त्यांची पोरगी, तिचं पण पहिलंच अल्बम आहे आणि खूप छान गाणं आहे आणि खूप छान गायली आहे ती आणि एकदम कॉन्फिडंटली ती आज कॅमेरासमोर पण देते, एकदम एक्सप्रेशन पण खूप छान आहे तिचे. आणि गाण्याला प्र प्रतिसाद द्या, या लवकरच तुमच्या समोर येणार आहे. आणि ताईंना असं वाटतं की अजून पुढे पण माझ्या पोरीचं <laughs> हास्य बघा त्यांच्या चेहऱ्यावरचं, म्हणजे आपल्या पो आपल्या पोरीने किती अजून पुढे जावं असंच प्रत्येक पॅरेंट्सला वाटत असतं नेहमीच. आणि पोरींना असाच पाठिंबा दिला पाहिजे मला असं वाटतं. आणि तिचे वडील वडील आहेत, हे वडील आहेत तिचे, भाऊ, हे तिचे वडील आहेत. आणि असाच पाठिंबा प्रत्येक पोरीला दिल्यावर पोरी एकदम पुढे जातील आगरी समाजाच्या. आणि आई भेटलेली आहे इथे अल्बमला आम्ही.
हाय फ्रेंड, नमस्कार. तर आमची दोघींची आजच ओळख झालेली आहे. त्या मला ओळखत होत्या आधीपासून.
<laughs> मी फॉलो करते आणि सबस्क्राईब पण केलंय ताईला. ताईचे नेहमी ब्लॉग बघत असते.
Thank you, thank you. मी पण तुम्हाला सबस्क्राईब करेल, ब्लॉगर बघत जाईल. आणि मेन म्हणजे लाईक करत जा, आपल्याच माणसाला सपोर्ट करत जा, कारण आपली माणसं पुढे गेली तर बाकी सगळ्यांनाही पुढे नेतील.
Thank you so much ताई.
Thank you.
आणि ताई भेटली, खूप बरं वाटलं. असं मी ब्लॉग मध्ये बघत असते ताईला आणि रोजचे आम्ही ब्लॉग बघत असतो ताईचे, पण आज असं समोरासमोर भेट भेट झाली आणि खूप क्यूट आहे ती. बंदी बघा यांची दोघांची जुगलबंदी. बाबू अजिबात देत नाही गाडी, असंच करतो डायगरला पण असंच करतो दीदीच्या बरोबर, ओवी दीदीच्या बरोबर. धनुष चल मग दीदीकडे चल, जाऊ आपण ओवी दीदीकडे. येतो येतो हा आता बरोबर.
ही पुढं कंटिन्यू होल ना यांची?
कोरस कंटिन्यू नंतर.
कंटिन्यू होल. तर आता गोंगाट झाला ना.
नमस्कार सर,
राम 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 राम.
तुमचा उत्साह बघून खूपच बरं वाटतंय.
अरे वा, thank you thank you.
आपला आगरी समाज असाच पुढे जावो.
गाण्याचे गीतकार गीतकार
हे गाण्याचे हे गाण्याचे गीतकार आहेत,
संगीत गीत आपलं म्हणजे असं बघ.
संगीत प्लस दोन्ही, गीतकार आणि संगीत संगीतकार दोन्ही.
हे ते या या.
संगीतकार आणि गीतकार दोन्ही.
हो, राजेश शांताराम पाटील,
दादा तुमचं नाव सांगा आणि तुम्ही राहायला कुठे?
राहायला हेदुटणे, हेदुटणे गाव.
एडुटण्याला राहतात दादा. गाणं खूप सुंदर आहे दादा तुमचं आणि लायरिक्स खूप चांगले आहेत, एकदम छान गाणं आहे लहान पोरांचं
Thank you, धन्यवाद. मंडळ चार वेळा चार.
आणि लहान मुलांचं पण गाणं एकदम पटापट पटापट पाठ झालं इथे.
हो ना.
<laughs> खूप सुंदर गाणं आहे दादा.
Thank you. मंडळ सशस्त्र मी आहे.
दादा तुम्ही कुठचे?
त्यांच्या वडिलांची अशी रिक्वायरमेंट होती.
हो.
आता पूर्ण दो दोघीच जणी गाणार होत्या गाणं, पण ते वरच्या पट्टीतलं जमत नव्हतं म्हणून मग याला गायला फुकट म्हणजे त्याच्या मानेवर जुकार दिला आम्ही असं.
हा हा खूप छान गाणं गायलंय त्याने. <laughs> दादा तुमचं नाव सांगा.
ए,
माझं नाव अविनाश आहे, मी राहतो डोंबिवलीमध्ये.
नाही खरंच अहो,
नाही बोलला
हे जे सर्व सहकार्य जे आहे ते आमचे राजेश दादा, मिलिंद दादा, दत्ता दादा यांचा आम्ही सर्व टीम वर्कने आम्ही पूर्ण हे काम केलेलं आहे आणि इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे.
मी ते त्यांचा आवाज त्यांनाच घ्यायचा.
खूप छान.
त्याच्यामध्ये.
आता जेवायची वेळ झाली आणि सगळे जेवायला बसले टीम पूर्ण. कंचू
या जेवायला सगळे.
या सगळ्यांनी जेवायला या.
आणि हे असा पुलाव आहे आणि असं जेवण आहे. हॅलो कर.
My name is Bhavik Goli.
आणि कुठे राहते तू?
Karanja. Uran Karanja.
Uran करंजाला राहते ही आणि एवढ्या लांबून आलेली आहे काटईला. आणि ही तिची मम्मी आहे <laughs> आणि ही सुद्धा ही उलव्यावरून आली आहे. खूप लांबून लांबून आलेले आहेत सगळे आणि पॅरेंट्स एकदम उत्सुक आहेत आणि असंच आनंद आणि जल्लोषामध्ये हे गणपतीचं गाणं इथे आम्ही टीम वर्कमधून करत आहोत. मस्ती बघा यांची. माझा मुलगा धनुष पाटील, धनुष धनुष आणि हा यांचा मुलगा. मस्ती चालू आहे.
ए संडे, काय करतो? काय करतो रे? काय खातोय का बनवतोय? काय रे?
खायला बसलाय सँडी भाऊ.
गणपती काय?
कसं वाटतं? कसं वाटतं मग? कसं वाटतंय?
कंचू इथे कोरिओग्राफर. इथे म्युझिक टाकण्यासाठी आम्ही या साई या ठिकाणी आलोय, निळजे गावाच्या तळ्यावर. आणि खूप छान असं वातावरण आहे. अशी शूटिंग पाहायला पण मला खूपच आनंद होतो, कारण माझ्या लहानपणी तरी असं सगळं नव्हतं. म्हणजे हे शूटिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी या गॅदरिंगमध्येच अनुभवायला मिळायच्या. पण आज आजकाल ह्या अल्बम आणि गाण्यांमुळे लहान लहान मुलांनासुद्धा संधी मिळते यूट्यूबवर यायला, गाण्यावर झळकायला.
चल चल, वन टू टॅप टॅप, चल. तू माझ्या सबस्क्रायबर्सना मच्छी आणि असं कधी कधीतरी दाखव तू डिशेस बनवून.
या या, कधी येणार?
<laughs>
नक्की नक्की दाखवेन, या तुम्ही.
मंडळी, मी मच्छी खात नाही, त्यामुळे मी माझ्या रिलेटिव्सकडे किंवा माझ्या मैत्रिणींकडे अशी जात जाईन आणि तुम्हाला रेसिपीज दाखवत जाईन. आणि सुकन्या, तुला काय काय आवडतं फिशमध्ये?
मी तर सर्व खाते फिश मध्ये.
सर्व खाते सुकन्या.
सर्व सर्व.
आणि भाऊजींना काय काय आवडतं?
भाऊजी जास्त मच्छी खात नाही.
नाही खात भाऊजी?
नाही, normal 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 normal.
normal Normal. आणि छोटी पण आता येत होती, गेली आता तिकडे, त्यांची पण गडबड चालू आहे. आणि आता इथे आम्ही आलोय निळज्याला, तर पाऊस पण खूप आहे आणि पूर्ण दिवसच जातो तसा अल्बमच्या शूटिंगसाठी. आणि सुकन्या मग काय बोलते, दुपारचं टायमिंग झोपाचं टायमिंग होतं का तुझं?
हा मग झोपायचा टायमिंग त्याच्यामध्ये आता.
ये भार्गवी, मग कसं वाटतंय तुला?
मस्त.
आणि आता हे तिसरं लुक आहे भार्गवीचं. आणि आता आम्ही आलोय निळज्याला आणि त्यांचा आता शूटिंगचा आता फर्स्ट वाला म्युझिक असतो तो वाला आता शूट होणार आहे अल्बम मध्ये. आणि खूप सारे इकडे आहेत, हे बघा. आणि सुकन्या मग काय बोलते, गणपतीची तयारी झाली का?
मग झाली झाली झाली.
झाली तयारी? आणि सुकन्याकडे पण गणपती माघी गणपतीच असतात, माझ्या घरी पण माहेरी मागीच गणपती असतात.
बाल्याच्या गणपती, कारण की तिकडे शेड आहे, तिथे घेते, कारण की इथे आपल्याला खूप थांबायला लागणार आहे.
आता इथून चाललो का सर आपण?
बाल्या बाल्याच्या गणपतीला इथे मी माझा पहिला सॉन्ग केलेला लव लव लवशिप, म्हणजे अल्बम मधला जो पाच मिलियन गेला आता, आणि यावर्षी पण तो गाणं नक्की तीन चार मिलियन नक्की जाईल.
बाल्याच्या गणपतीला चाललो. हो हा, तो इथेच. नक्कीच नक्कीच सरांच्या गाण्याला तुम्ही अजून प्रतिसाद द्या.
पाच मिलियन आणि पन्नास लाख लोकांनी बघितलं आम्हाला.
किती प्रेम तुम्ही दिलंय, पाच मिलियन झालेत. वा. आणि सरांचं तर हे गाणं दुसरं आहे ना सर?
दुसरं
हे दुसरं गाणं आहे. आणि सरांच्या तुम्ही इंस्टाग्रामला पण तुम्ही फॉलो करा.
माझा अल्बम सॉन्ग, माझा अठरावा अल्बम सॉन्ग आहे स्वतःचा, आणि डिरेक्शन वाईज पाचवा.
वा, किती कमी वयात सर करतायत. आणि असंच आगरी समाजामध्ये सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे. आणि खूप अभिमान आहे सर तुमचा आम्हाला कमी वयामध्ये.
नाही, मला आम्हाला मला श्यामदादामुळे सगळे अल्बम सॉन्ग मिळाले मस्त, सगळे पोरांचे गाणे असतील अल्बम सॉन्ग
नक्की नक्कीच दादा प्रत्येकाला प्लॅटफॉर्मवर पोचवतच असतो. दादामुळेच आम्ही आहोत. आणि दादा पण खूप मेहनत घेत असतो, कंचू पण खूप मेहनत घेत असते, सिमू पण आता एडिटिंग आणि याच्यामध्ये फोटोग्राफीमध्ये तिने करिअर बनवायला घेतलंय आणि तिथे आता दादाला पण ती मदत करते आणि सगळं तिचं चालूच असतं कंटिन्यू.
कॅमेरा करते.
आणि सचिन भाऊ तिला शिकवतच असतात कसं काय कॅमेराचं वगैरे. कॅमेरा पण असं खूप जड असतो ना सँडी सँडी भाऊ. आणि श्यामदादा पण आता बोलतोय का इथे हे लोकेशन जरा हे वाटतंय
पाऊस आहे खूप, पावसामुळे काय घेता नाही येते.
खूप, हा पावसामुळे काय घेता येत नाही. आणि तिकडे बाल्याच्या गणपतीला शेड वगैरे आहे ना सर?
आपण तिथे घेऊ. मस्त तलाव पण आहे तिथे, शेड पण आहे तिथे आणि गणपती आहे मस्त एकदम. बालाचा गणपती माहित असेलच.
बाल्याचा गणपती माहीतच असेल, फेमस आहे. आणि आता दादा सांगतो का निळजाचा हा लोकेशन थोडा हे वाटतंय कारण पाऊस पण खूप आहे. आम्ही आलो इथे निळजाला सगळे बस बीस घेऊन, सगळे दोन तीन गाड्या, पण दादा सांगतो का तिकडचा बाल्याचा गणपतीचा जो शेड आहे तिकडे भारी होईल. दादा काय बोलतो तू?
हा, का इथं पावसाचा भरोसा नाही. आपण खूप चांगला आहे पण पावसाचा भरोसा नाही. काही उरणवरून आल्यात मुलं, अं, त्यामुळे बाळाला पूर्ण शेड पण आहे, गणपतीचं मंदिर पण आहे, तिथे लिपसिंग पण घ्यायच्यामुळे इथं किती वेळ थांबणार आपण, म्हणून आम्ही आता बाळाला चाललोय. तू बाळाला पहिल्यांदा झाली का?
हो.
बघ, माझ्यामुळे तुला काय काय नवीन नवीन भेटल.
निळजा काटईला गेलो, तिथून परत आम्ही निळजाला आलो इकडे यांचं म्युझिक होण्यासाठी शूटिंग. आणि आता आम्ही तिथे काय एवढं खास नाही वाटलं, पाऊस पण खूप आहे, दोन दिवस खूप गरम पण होत आहे आणि ऊन कंटिन्यू ऊन होतं आणि पाऊसच पडत नव्हता. तर दोन दिवसाचा आता त्यांनी कसर काढली असं वाटतंय. आणि आता आम्ही तिकडे चाललोय बाल्याच्या गणपतीला आणि तिथे चांगलं शूट होईल असं दादा पण म्हणत होता. तर बघूयात आता. तर मंडळी आम्ही आता पोचलोय बा बाल्याच्या गणपतीला आणि लोकेशन जे बाल्याचा गणपती आहे ते का ठेवलं तर कारण एकदम क्विक डिसिजन घेतलं श्यामदादांनी, कारण इथे शेड पण आहे आणि खूप छान पण वाटेल इकडे शूटिंग करायला असं दादा म्हणत होता. आणि तिकडे खूप सारा पाऊस होता आणि बाहेरच्या साईडला शूट करायला मिळत नव्हतं, त्यामुळे तर आता आता सगळी शूटिंग चालू होईल. आणि माझी नणंदसुद्धा याच गावामध्ये, याच्या बाजूच्या गावामध्ये दिली आहे बामालीला, संध्या ताई त्यांचं नाव आहे, संध्या पाटील करून. आणि त्यांचं इकडेच आड आडनाव पावशे आहे आणि निलेश पावशे भाऊजी असं त्यांचं नाव आहे, बामालीचे आहेत ते आमचे भाऊ. आणि त्यांना आत्ताच कॉल केला, म्हणजे जिथे जिथे आम्ही लोकेशनला जातो तिथे तिथे नातेवाईक असतातच आमचे आणि जवळपासच असतात. आणि मग त्यांना कॉल करून म्हणजे सांगतो सांगते मी पोचल्या पोचल्या का आम्ही इथे त्या लोकेशनला आलोय, आमची इकडे इकडे शूटिंग आहे. तर खूप अभिमान वाटतो आपल्या लोकांना सुद्धा की अशी शूटिंग वगैरे असते अशा गावामध्ये त्यांच्या जिथे माझे नातेवाईक राहतात आणि त्यांना असा अभिमान वाटतो का मी पण या म्हणजे क्षेत्रामध्ये आहे. तर त्यांना पण खूप बरं वाटतं. नंदेला पण कॉल केला होता, ताई पण बोलत होत्या घरी या करून, पण घरी जाणं पॉसिबल नाही कारण की इथे टीम बरोबर आलेलो असतो.
Two three change, one two three four, one two three four, one two three change, one. बोल गणपती बाप्पा मोरया, जोरात स्माइल कर. गणपती बाप्पा मोरया, मोरया. अजून.
आणि फायनली आमचा पॅचअप झालेला आहे या ठिकाणी आणि खूप मज्जा केली आम्ही, खूप धम्माल केली या शूटिंगला.
आता सुकन्या चालली, सुकन्या सोडायला आलेली आणि दीदी आतमध्ये आहे. दीदी बाय गो बाय. छान झाला आजचा अल्बमची शूटिंग आणि भेटूया सुकन्या आपण नंतर.
भेटूया, नक्की भेटूया.
चला बाय भाऊ, <laughs> बाय.
चल बाय.
तर शूटिंग तर संपलेली आहे आणि घरी चालली आता. पूर्ण दिवस शूटिंगला गेला आणि खूप धम्माल आली या पण शूटिंगला. आणि याच्या आधी पण तुम्ही श्यामदादाच्या गाण्याला, गणपतीच्या गाण्याला खूप सारा प्रतिसाद दिला आणि खूप सारं प्रेम दिलं आणि या पण तुम्ही गणपतीच्या गाण्याला प्रेम द्या, असाच तुमची अशीच साथ राहू द्या. चलो बाय. तर मंडळी आता पोचलेलो आहे आम्ही घरी आणि मला सुकन्यानीच सोडलं. आम्ही जेव्हा काटईवरून निघालो तेव्हा पण सुकन्याच होती माझ्यासोबत. गणपतीचं आगमन जेव्हा होतं तेव्हा पण सुकन्या होती माझ्यासोबत. श्यामदादांनी तिथे सोडलेलं मला आणि तिथून मग सुकन्या आणि मीच होती, कारण आम्ही आधीपासूनच्याच मैत्रिणी आहोत आणि खूप वर्षानंतर आमची भेट झाली ॲक्च्युली. आणि श्यामदादामुळे खूप ठिकाणी पण मला जायला भेटतं आता शूटिंगमुळे. आणि बाल्याच्या गणपतीला पण मी गेलेली नव्हती, तर बाल्याच्या गणपतीला पण जाणं झालं आज. आणि मेन म्हणजे गणपतीची शूटिंगच एक नंबर झाली, कारण की अल्बममध्ये बाल्याच्या गणपतीला जाण्याचं फिक्स नव्हतं आणि अचानक ठरलं, गणपतीचीच इच्छा असेल कदाचित. आणि खूप छान झाली शूटिंग आणि खूप मज्जा आली. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. चलो बाय.